आदिवासी वस्ती. नायगाव बुद्रुक येथील आदिवासी वस्तीला जोडणाऱ्या कॉन्क्रीट रस्त्याच्या कामात ठेकेदाराचा मनमानीपणा आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचा निष्काळजीपणा समोर आला आहे. नागरिकांची मागणी आणि ठेकेदाराची दिरंगाई. नायगाव बुद्रुक येथील नागरिकांनी कॉन्क्रीट रस्त्याच्या साईडला बाजूला मुरुम टाकून साईड पट्टी शोल्डर तयार करण्याची तातडीने मागणी केली आहे. ठेकेदार या कामामध्ये पूर्णपणे अकार्यक्षम दिसून येत आहे आणि कामामध्ये हेतुपुरस्सर दिरंगाई करत आहे. रस्त्याच्या बाजूला आधार नसल्यामुळे हा रस्ता अत्यंत धोकादायक बनला आहे. सर्वसामान्य वस्तीतील लोकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न ठेकेदाराकडून केला जात आहे. कामातील अनियमितता आणि प्रशासनावर शंका. साईड पट्टी तयार करणे हे काम ठेकेदाराला दिलेल्या इस्टिमेटमध्ये इन्स्ट्रुमेंट एस्टिमेट समाविष्ट आहे. त्यानुसार काम न करता ठेकेदार मनमानी पद्धतीने कामे करत आहे. इस्टिमेटनुसार साईड पट्ट्यांना बाजूला मुरूम टाकून व्यवस्थित चालण्यायोग्य रस्ता तातडीने करून देण्यात यावा, अशी नागरिकांची मागणी आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. अशा पद्धतीने अपूर्ण आणि निकृष्ट कामे पूर्ण न होत आहे. ठेकेदाराचे बिल तरी कसे पास केले जात आहे, यावरती नागरिकांकडून तीव्र शंका व्यक्त करण्यात येत आहे. मुख्य आरोप: हा ठेकेदार अकार्यक्षम असून नागरिकांशी जीवाशी खेळण्याचा प्रयत्न करत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने यावर तातडीने लक्ष देऊन नागरिकांना सुरक्षित रस्ता उपलब्ध करून द्यावा. या माहितीवर आधारित आपण संबंधित विभागाला.